केंद्राने तातडीने 10,000 कोटींची मदत जाहीर करावी, आधी भरपाई बँकेत जमा करा, मग शहानिशा करा, उद्धव ठाकरेंची मागणी. या पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतीसाठी केंद्राकडे तातडीनं मदत जाहीर करण्याची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. किमान 10,000 कोटींची मदत तात्काळ जाहीर करावी, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये नुकसानीचे पैसे तात्काळ जमा करावेत. या खात्यांमधून बँकांनी कर्जाच्या हप्त्याची रक्कम वळती करून घेऊ नये, यासाठी निर्देश देण्याची मागणी त्यांनी केली आहे. पंचनामे आणि नियम तपासण्यामध्ये वेळ वाया घालवू नये, असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. पहिल्यांदा भरपाई बँक खात्यामध्ये जमा करा, नंतर त्याची शहानिशा करत बसा, असं त्यांनी म्हटलंय. जुन्या निकषांप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत न देता 3 हेक्टरपर्यंत मदत द्यावी, अशी त्यांची मागणी आहे. ओल्या दुष्काळाचे निकष बाजूला ठेवून सढळ हस्ते मदत जाहीर करावी. स्वतःच्या जाहिरातबाजीवरती पैसा उधळण्याऐवजी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदतीचा हात द्यावा, असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. जमीन वाहून गेल्याने रब्बी पिकं धोक्यात आलेली आहेत. गुरेढोरे वाहून गेली आहेत, रस्ते वाहून गेले आहेत. मराठवाड्यात शेतीला जो फटका बसला आहे त्यातून ते कसे सावरणार आहेत? केंद्राने किमान तातडीनं 10,000 कोटींची मदत जाहीर करावी. शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ नुकसानीचे पैसे जमा करावेत. या खात्यांमधून बँकांनी कर्जाच्या हप्त्यांनी रक्कम वळती करून घेऊ नये, यासाठी तसे निर्देश द्यावेत, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.